नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. येत्या काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत आणि सर्वच पक्षाची सध्या धावपळ सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आपला पक्ष टिकून राहिला पाहिजे. सत्ताधाऱ्यांना वाटतं की आपल्याकडे स्थानिक स्वराज्य संस्था राहिली पाहिजे. विरोधकांनाही सत्ताधाऱ्यांच्या ताब्यातून स्थानिक स्वराज्य संस्था खेचण्यासाठी प्रयत्न सुरू आहे आणि सर्वच जे महाराष्ट्रामध्ये पाच सहा पक्ष महत्त्वाचे आहेत त्यांनाही कोणाशी युती करायची, कोणाशी काय करायचं हे सध्या लगबगीचं वातावरण, राजकीय वातावरण सध्या तापलेलं दिसतंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी अशी लढत होण्याची शक्यता जरी असली तरी महाविकास आघाडीच्या पक्षामध्ये एकमेकाविषयी संशयाचं वातावरण आहे, तर महायुतीच्या घटक पक्षामध्येही सं आपल्याला संशयाचं वातावरण दिसतंय, कुरघोडीचं वातावरण दिसतंय. इकडं उद्धव ठाकरे काँग्रेस हे एकमेकावर कुरघोडी करताना दिसत आहेत, तर महायुतीमध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचीही कुरघोडीचं राजकारण सुरू आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या स्वबळावर होत आहेत की पुन्हा युती करून लढतायत हे येणाऱ्या काही दिवसात आपल्याला स्पष्ट होईलच. मात्र दोन्हीही पक्षाला सध्या दोन्हीही आघाडी ज्या आहेत, महाविकास आघाडी असो की महायुती असो, या दोन्हीही महत्त्वाच्या घटकाला युती केल्याशिवाय पर्याय नाही, महाविकास आघाडी केल्याशिवाय पर्याय नाही असं वातावरण दिसतं. यामध्ये हे आता मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भूमिका ही महत्त्वाची ठरणार आहे. छोटे मोठे जे घटक पक्ष आहेत त्यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. उद्धव ठाकरे, राज ठाकरे गेल्या काही दिवसापूर्वी मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आ जरी आले असले तरी त्यांनी स्पष्टपणे आमची राजकीय युती झाली असं स्पष्ट जाहीर केलेलं नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार आहेत की नाही या संदर्भातही तळ्यात मळ्यात आहेत. भाजपानेही कार्यकर्त्याच्या माध्यमातून, पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपले आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्था ह्या स्वबळावर लढायच्या असं जाहीर केलेलं आहे. तर दुसरीकडे अजित पवार, एकनाथ शिंदेही यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी म्हणतायत आपणही ते जर लढण्यास तयार असेल तर आपणही स्वबळावर लढू, असं एक वातावरण सध्या, राजकीय वातावरण सध्या महाराष्ट्रभर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून गाव पातळीवर आणि शहर पातळीवर आपल्याला दिसतंय. मात्र या सर्व राजकीय घडामोडी घडामोडीमध्ये महायुतीमध्ये कोण कोणाचा गेम करत आहे, महाविकास आघाडीमध्ये कोण को कोणाचा गेम करत आहे हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र भाजपामध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं जमताना दिसत नाही. एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये कुरघोडीचं राजकारण सुरू आहे, तर अजित पवार यांनी बघ्याची भूमिका घेतलेली दिसते आपल्याला. कारण एकनाथ शिंदे जर सोहळावर लढले तर अजित पवार हे भाजपसोबतच राहतील असं वातावरण आहे. मात्र एकनाथ शिंदे यांनाही स्थानिक स्वराज्य संस्था आपण सोहळावर फुल कॉन्फिडन्समध्ये यशस्वी लढू, यशस्वी होऊ हा कॉन्फिडन्स असल्यामुळे त्यांनी सध्या नरमाईची भूमिका घेतलेली आपल्याला दिसते. पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून सगळेच नेते प्रयत्न करत जरी असले तरीही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपल्या पदरात कसं जास्तीचं पडेल या संदर्भातही सर्वच राजकीय पक्ष आपल्याला सजग असल्याचं दिसतंय. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंसाठी मुंबई महापालिका महत्त्वाची आहे, त्यासाठी त्यांनी राज ठाकरे यांच्याशी जुळवून घेतलं आहे. राज ठाकरे यांनाही स्थानिक स्वराज्य संस्था महत्त्वाच्या आहेत, कारण त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीतून सपाटून मार खाल्लेला आहे, त्यांना भोपळाही फोडता आलेला नाही. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हा कार्यकर्त्यांसाठी बेस असतो, पक्षासाठी बेस आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कुठेतरी आपला कार्यकर्ता हा महापालिका, जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये गेला पाहिजे याची सर्वच पक्षाच्या प्रमुखांना जाण आहे. त्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांना अत्यंत कसरत करावी लागणार असं आपल्याला दिसतंय. शरद पवार राष्ट्रवादी गटही या संदर्भात आपल्याला सजग असल्याचं आपल्याला दिसतंय. महायुतीमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना सत्ता ताब्यात असल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था आपल्याकडे कशा राहतील यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. तर महाविकास आघाडीतील जे घटक पक्ष आहेत यांना आपल्या कार्यकर्त्यांची सोय व्हावी, पक्ष टिकवून राहावा राहावा यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहेत. आपले कार्यकर्ते पंचायत समिती झेडपीमध्ये गेले पाहिजे ही भूमिका त्यांची राहणार आहे. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सर्वच घटक पक्षासाठी, सर्वच पक्षासाठी, महायुती आणि महाविकास आघाडी या सर्वांसाठीच महत्त्वाच्या असणार आहेत. दुसरीकडे आता प्रहार असो, स्वाभिमानी शेतकरी संघटना असो, जानकराचा पक्ष असो, बहुजन विकास आघाडी असो, असे इतरही महाराष्ट्रामध्ये अनेक घटक पक्ष आहेत. त्यांच्याही कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वाव मिळाला पाहिजे. यासाठी आता हे सर्व पक्ष कोण कोणाशी युती करते हे येणाऱ्या काही दिवसात आपल्याला स्पष्ट होईलच. मात्र या सर्व घटक पक्षांची अपेक्षा दहा दहा पंधरा पंधरा पाच पाच जागाची असणारच आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील राजकारण हे तापलेलं आपल्याला दिसतं दिसणार आहे. आणि महाविकास आघाडी आणि महायुती हे कसं आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरं जात आहेत, राज ठाकरे काय भूमिका घेत आहेत, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जरी मराठी मुद्द्यावर एकत्र आले तरीही राज ठाकरे यांची सावध भूमिका आहे, कारण त्यांचाही पक्ष अंतिम टप्प्यात आहे. येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच राज ठाकरे यांची काय भूमिका घेत आहेत. आपणही आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. थांबतो.